Kolhapur आतील राजर्षी शाहू गव्हर्मेंट सर्व्हंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची एकशे सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांच्या प्रतिसादात संपन्न झाली. बँकेनं दोनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला असून सलग चौदा वर्ष शून्य टक्के एन पी ए ठेवलाय. बँकेनं दोन कोटी सत्तेचाळीस लाख इतका विक्रमी नफा मिळवलाय. हे बँकेचं प्रगतीचं स्थैर्याचं प्रतीक असल्याचं अध्यक्ष मधुकर पाटील यांनी सांगितलं.
राजर्षी शाहू गव्हर्मेंट सर्व्हंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची एकशे सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खिळीमिळीच्या वातावरणात संपन्न झाली. बँकेचे संचालक विलासराव कुरणे यांनी सभासदांचं स्वागत केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे यांनी अहवाल वाचन केलं. बँकेनं एकशे आठव्या वर्षात पदार्पण केलंय. पारदर्शक कारभाराद्वारे बँकेनं ठेवींचा चढता आलेख कायम ठेवत बँकेनं दोनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केलाय, असं अध्यक्ष मधुकर पाटील यांनी सांगितलं. बँकेनं सलग चौदा वर्ष शून्य टक्के एन पी ए ठेवलाय आणि दोन कोटी सत्तेचाळीस लाख इतका विक्रमी नफा मिळवलाय. हे बँकेच्या प्रगतीचं आणि स्थैर्याचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. सभासदांना वितरित करण्यात येणाऱ्या कर्जाची कमाल मर्यादा एकवीस लाखावरून वाढवून ती पंचवीस लाख आणि आकस्मिक कर्जाची मर्यादा दीड लाखावरून वाढवून दोन लाख करण्यात आल्याचं अध्यक्ष मधुकर पाटील यांनी जाहीर केलं. अहवाल सालात बँकेला लेखापरीक्षणाचा अ वर्ग आणि रिझर्व्ह बँकेचं ग्रेड वन मानांकन असल्याचंही त्यांनी नमूद केलं. सभासदांना सन दोन हजार तेवीस चोवीस सालासाठी आठ टक्के लाभांश देण्याची घोषणा त्यांनी केली. सर्व विषयवार सविस्तर चर्चा होऊन ते विषय एकमतानं मंजूर करण्यात आले. बँकेचं कार्यक्षेत्र सात जिल्ह्याचं आहे, ते वाढवून संपूर्ण महाराष्ट्र राज्य करण्याबाबतचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अरविंद आयरे, संचालक रवींद्र पंदारे, शशिकांत तिवले, अतुल जाधव, रोहित बांदिवडेकर, रमेश घाटगे, सदानंद घाटगे, अजित पाटील, संचालिका हेमा पाटील, मनुजा रेणके, संजय खोत, किशोर पोवार, प्रकाश पाटील, संचालक दीपक पाटील, गणपत भालकर, मुख्य लेखापाल रुपेश पाटोळे आणि कर्मचारी उपस्थित होते.